आणि त्यामुळे अजिबात काळजी करू नका. बंटी पाटील आहे, विजय वडेट्टीवार आहेत, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. थोड्याच वेळात माजी मुख्यमंत्री, शिवसेना प्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब सुद्धा आपली भेट घ्यायला येत आहेत. शिक्षकांना वाऱ्यावर सोडणार नाही हा तुम्हाला शब्द देतो. मी यांनाही विनंती करेन की आपणही बोला आणि बारा वाजता आपण बरोबर सभागृहात पोहोचू, सभागृहात हा मुद्दा मांडू आणि हा आणि ह्या सरकारच्या खोटारडेपणाबद्दल सभागृहात आपला आवाज उठवू. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हा शब्द तुम्हाला देतो. मी घोषणा देईन, हम सब हम सब, हात उंचवा, सगळ्यांनी हात उंचवा. हम सब हम सब हम सब, इन्कलाब इन्कलाब इन्कलाब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्या दोघीही मान्यवरांना विनंती आहे दोघांनाही की दोन्ही सभागृह तुमच्या आवाजानं बंद पडली पाहिजेत आज. हा आमचा एकच प्रश्न गाजला पाहिजे की तरतूद व्हायला पाहिजे. यासाठी विधान परिषद आणि विधानसभा हे दोन्हीही बंद पाडण्याचं काम आपण करावं असं विनंती करतो आणि बंटी साहेबांना विनंती करतो मार्गदर्शन करावं.
आजच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी काँग्रेस पक्ष म्हणून विजय वडेट्टीवारजी, मी असो, आम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित आहोत. काल जयंत आसगावकर असतील, अभिजित वंजारे असतील, सगळे आमदार इथं उपस्थित राहून आपल्याला पाठिंबा दिला. रोहित पवार इथं मुक्कामाला या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. हे सांगण्यामागचं कारण एवढं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे ताकदीनं तुमच्या बरोबर आहोत हे ग्वाही देण्यासाठी आम्ही आज.